नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चौदा ऑक्टोबर वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक तीनशे बावीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. राहता आवक बेचाळीस, किमान दर शंभर, कमाल दर तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार त्रेचाळीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे नऊ, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. मुंबई आवक सतराशे बत्तीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक दहा हजार तीनशे शहाण्णव, किमान दर चाळीस, कमाल दर तीनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे एकसष्ट रुपये कॅरेट.